नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या आज डेअरी फार्मवर संभाजीनगर येथून जे ऑर्गॅनिक फार्मचे मालक, तुमचं नाव मुक्तक जोशी साहेब आपल्याकडे आलेले आहेत.
तुम्ही इकडून या. नमस्कार, मुक्तक जोशी.
यांचा परिचय म्हणजे आपल्याकडे आलेले आहेत, पण यांनी पण ऑर्गॅनिक फार्म तिथं तयार केलेला आहे संभाजीनगरमध्ये. तर ते दोघं पण, मॅडम पण आणि ते पण अमेरिकेमध्ये जॉबला होते. जॉब सोडून आज ऑर्गॅनिक शेती करतात आणि शेतीबरोबरच देशी गायींचं पण त्यांच्याकडं युनिट आहे, एक एक दहा बारा गायींचं युनिट आहे. तर आपल्या फार्मवर आता सध्या ते देशी गाई पाहण्यासाठी आले होते. तर आपण त्यांचा थोडक्यात परिचय करून घेऊ. नमस्कार साहेब, आता तुम्हाला कसं काय वाटलं आमच्या गायी येते?
नमस्कार. नमस्कार. मस्त आहेत तुमच्याकडे सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या गायी आहेत. साहिवाल आहेत, अगदी गिर आहेत, हारकारकर आहेत, एवढ्या सगळ्या एकत्र पाहायला मिळत नाहीत गायी. आणि यांच्याकडचं जी ब्रीड आहे ते पण खूप सुंदर आहे साहिवालची.
आता आमच्याकडे सगळ्या काही क्रॉस मध्ये आहेत, साहिवाल मध्ये म्हणजे मिक्स मिक्स मध्ये आहेत आपल्याकडे सहा सात जातीच्या गायी आहेत आमच्याकडे.
हा हा,
आता तुमचं काम तिथं सगळं फक्त साहिवाल फक्त साहिवालचं काम आहे.
फक्त साहिवालचं चालतं आमचं.
आता बरं, तुमचा प्रवास कसा झाला, म्हणजे एक नेमकं कशी आयडिया कशी सुचली तुम्हाला ऑर्गॅनिक फार्मची?
आता आम्ही तेवीस वर्ष आम्ही I T क्षेत्रात होतो. मग तिथे कसं धावपळीचं आयुष्य आहे, निवांतपणा नाही, काही नाही. पण त्यावेळेला ना आम्हाला एक असं व्हिडिओ सापडला, त्याच्यामध्ये आम्हाला समजलं की पुढच्या साठ वर्षामध्ये जर आपण पावलं उचलली नाहीत तर जमिनीचं आरोग्य खराब होऊन आपल्या नातवंडांना खायला मिळणार नाही अशी परिस्थिती येईल. म्हणजे आजकाल जेवढं केमिकल वापर एवढा चाललाय की त्यांनी जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी होतोय आणि जमिनीची धूप होत चालली. तर त्यासाठी आम्ही ठरवलं की काहीतरी इथे करायला पाहिजे.
आता आमच्या साईडला काय होतं, इकडं शेतकऱ्याचे मुलं म्हणजे शेती सोडून घरची दहा पाच एकर शेती असून दहा दहा एकराचे बागायतदाराचे मुलं आमच्या इकडं हे सोडून पुण्यासारख्या ठिकाणी जॉबला जातात.
शहरात जातात.
हो हो हो.
आणि तुम्ही अमेरिकेसारख्या देशातून नोकरी सोडून आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये म्हणजे संभाजीनगरमध्ये शेती कशी आपली स्वतः वडिलोपार्जित शेती होती
नाही, आम्ही आल्यावर विकत घेतली इकडे.
विकत घेऊन म्हणजे सगळं
हा, चार एकर आम्ही विकत घेतली. आणि आमचं असं होतं की आम्हालाही लक्षात आलं की सगळे तरुण लोक शेतीत येत नाहीत. आता हा तरुण आहे पण हा आता ह्या शेतीत आहे, पण असं खूप लोक शेतीत येत नाहीत.
नाही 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 शेतीचं काय होतंय, आपल्या इकडे प्रॉब्लेम असा झालेला आहे शेतीचा, तुला काहीच जमत नाही तर तू शेती कर.
हो
यात अभ्यास कोणीच करीत नाही शेतीमध्ये.
हो
तुम्हाला जर आता जसं साधा आपली वॉचमॅनची नोकरी जरी करायची म्हणलं तर तिथं इंटरव्ह्यूला गेल्याच्या नंतर तू किती वर्ष कुठं वॉचमॅन केली हे पहिलं विचारतेस.
हो.
आणि शेतीमध्ये तसं काही नाही, तुला काही जमलं नाही तर तू शेती कर आपल्या आई बापदाद्यांची.
हा. नाही पण अहो दहा हजाराची वॉचमनची, पंधरा हजाराची वॉचमनची नोकरी करण्यापेक्षा शेतीतून पन्नास हजार सहज कमवता येतात महिन्याला, सहज, जर आपण व्यवस्थित केलं तर.
साहेब व्यवस्थित केली तर ते आहे.
व्यवस्थित केलं
आणि ज्याला पिकता येतं त्याला विकता आलं पाहिजे.
विकता आलं पाहिजे.
साहेब आता साधा तर तुमच्या हातात हा ऊस आहे, ऊसाचा साधा एक उदाहरण घ्या.
हा
आपल्याला हा ऊस तीन रुपये किलोनी कारखाना घेतो आणि याचं साधा औषध जरी आणायला गेलो ना आपल्याला दोनशे तीनशे रुपये किलोच्या कमी खत सुद्धा घ्यायला गेलो ना आपण तर खत सुद्धा तीस पस्तीस रुपये किलोनी खत टाकावं लागतं त्या ऊसाला.
हा हा हा
म्हणजे आपल्याला फक्त शेतकऱ्याचं असं झालेलं आहे आपल्या साईडला का ज्याच्यावर अन्याय करायचा तो शेतकरी, ज्याला अन्याय सोसून घेण्याची ताकद आहे तो शेतकरी.
तो शेतकरी.
म्हणजे याच्यात ज्याने आवाज नाही उठायचा, काही नाही करायचं, एकदम शांतपणे फक्त तू अन्याय करतोय तर कर, तू कापतोय तर काप, मलाच काप, शेतकऱ्यालाच काप.
नाही, हे सगळं बंद करायला ना आम्ही असं मॉडेल बनवलंय की आम्ही आमच्याकडे चारशे कोंबड्या आहेत, एकवीस बकऱ्या आहेत, दहा जनावर आहेत, गाई आहेत आणि भाजीपाला आहे.
हा हा आता तुम्ही शेती किती तुम्हाला दिला?
चारच एकर आहे.
चार एकर शेतीमधून वर्षा महिन्याला किती इन्कम आहे तुमचा?
आणि आमचा
गाई शेळ्या म्हणजे सगळं आता सगळ्या याच्यातूनच
तर दूध आणि अंड्याचं एक पाच सहा लाखाचं अंडी आणि दूध विकलं जातं आणि हा आणि साडेबारा लाखाचं दूध आपला भाजीपाला विकला जातो आमचा.
वर्षाला का? म्हणजे वीस वीस लाख रुपये, वीस लाख रुपये पॅकेज मानल्याच्या नंतर तुम्हाला वीस लाखामध्ये लईच झालं तर एक लाख रुपये खर्च येत असं सगळं ऑर्गॅनिक मानल्यानंतर.
नाही, आमच्याकडे आता कसं होतं, आम्ही राहतो शहरात, त्यामुळे आम्ही शेतात शेतकऱ्यासारखं राहत नाहीये ना, त्यामुळे आम्हाला तिथे माणूस ठेवायला
हा हा
खर्च जरा वाढतो.
लागतोय, तो खर्च वेगळा आमचा.
नाही आता माणूस तर एवढं एवढं हँडल करायचं म्हणल्यानंतर माणूस आहे ज्याला, आणि याच्यात असं असतं ज्याचं ज्या पद्धतीने नॉलेज असतं.
<laughs> हा
आता आज तुमचं नॉलेज ऑर्गॅनिक मध्ये तुम्ही राबू शकत नाही, कष्ट करू शकत, म्हणजे कष्ट करता पण त्याच्या इतके त्या कोती इतके करू शकतात नाही. म्हणजे सपोज एखादा कामगार असेल तर तो चोवीस घंटे राबू शकतो शेतात, त्याचं तेवढंच नॉलेज आहे, पण तुम्ही तेवढं राबू शकत नाही. तुमच्या डोक्यालिटी काय आहे, याचं विकाय तयार केलेलं विकायचं कुठं, हे तुम्ही विकू शकता. ज्याच्या त्याच्या नॉलेजनुसार ज्यांनी त्यांनी काम केलं गेलं पाहिजे आपल्या.
आता आमच्याकडे आता पहिल्या वर्ष आमचं असंच झालं की आम्हाला छोटं छोटं कामं पण करता येत नव्हती शेतातलं, पण आता आमचं मला ना शेतातलं प्रत्येक गोष्ट करता येते, खुरपणीपासून ट्रॅक्टर चालवण्यापासून सगळं. आमची सगळी रोपं सुद्धा घरीच बनतात पाच हजाराच्या वर.
विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, त्यांनी कमीत कमी बारा वर्ष तुम्ही अमेरिकेत नोकरी केली,
नाही नाही, आम्ही जाऊन येऊन बरीच वर्ष होतो, तेवीस वर्ष I T क्षेत्रात होतो. तेवीस वर्ष तेवीस वर्ष तेवीस
I T क्षेत्रात तेवीस वर्ष, म्हणजे तेवीस वर्ष नोकरी करून सुद्धा तो माणूस आपल्या महाराष्ट्रामध्ये येऊन, महाराष्ट्रीयनच, महाराष्ट्रातलीच असताना तुम्ही इथले इथलेच परत ती शेतीकडे वळतात.
हा हा महाराष्ट्रीयन.
म्हणजे आपली जी शेती आहे महाराष्ट्रातली, ही शेती किती धन देणारी शेती आहे हे यांनी आज म्हणजे एक मॉडेल तयार करून दाखवलंय आपल्या इथे संभाजीनगरमध्ये.
आमचा युट्यूब आणि फेसबुक चॅनल पण आहे, Allganic Farm, A L L Allganic Farm या नावाने. त्याच्यावर आम्ही मार्गदर्शन पण करतो, या सगळ्या व्हिडिओ पण टाकतो.
नाही काय होतं साहेब, आता मी जे तुम्हाला बोललो तुम्ही तिथे ना एक प्रशिक्षण केंद्र पण चालू करा.
बघून.
म्हणजे कसं, जरी तुमच्याकडे दहा लोक आले प्रशिक्षण घ्यायला, त्यातला एक जरी माणूस सक्सेस झाला तरी तो तुमचा तुम्हाला गुरु म्हणून स्थान देईल. आणि एक एकमेकांचे माझे विचार तुमच्या बरोबर तुम्ही मी शेअर केले आणि तुमचे विचार माझ्या बरोबर, त्यातूनच काहीतरी घडू शकतं. किंवा तुमचे विचार तुम्ही दाबून धरले, माझे विचार मी दाबून धरले, याच्यात कोणीच काही करू शकत नाही.
हो
त्यामुळे दोघांनी एकमेकाचे विचार शेअर करूनच पैसा तर कुठं कमावला जातो. आज तुम्ही तिकडे असते तर तुम्ही आज बीएमडब्ल्यू फॉर्च्युनर या सारख्या गाड्यामध्ये तिकडे आज हिंडले असते, तुम्हाला या गोष्टीची काही गरज नव्हती.
हो नाही, ते आहे आपल्या आपल्या देशासाठी काहीतरी काम करायला पाहिजे आणि मुख्य म्हणजे पुढच्या पिढीसाठी काम करायला पाहिजे, हे महत्वाचं आहे. माती वाचवायला पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
आणि आता काय होतं आपल्या, मी तुम्हाला ते बोललो ना, जे आता याच्यात असं आहे, शेतकऱ्याची साधी सोपी व्याख्या अशी, ज्या घरी गाई शेत शेतात गाय, अं, दारात गाई शेतात आई ज्या घरात असेल ते शेतकऱ्याचं कुटुंब कधीच अं, दुखी होऊ शकत नाही.
दुःखी होऊ शकत नाही. बरोबर.
कंटिन्यू त्या तो वासच असा आहे देशी गाईचा का ही आपला आजचा नाही, शास्त्र पुरातन म्हणजे पुढं पहिला पुढं पिढ्यान पिढ्या चालत आलेलं काम आहे हे.
हो.
आपण असं नाही बा आज हा बंगला आहे, हा बंगला मी तयार करू शकतो, तशी गाय तयार करू शकत नाही कोणी.
बरोबर.
हो.
ते आपल्या हातात ठेवलं नाही देवाने.
ते आपल्या हातात नाही ठेवलेलं ज्या त्या.
<chuckles>
आणि ही एक अं, जात अशी गाईची का गाईला पहिल्यापासून आपल्या देशामध्ये माता मानलेलं आहे.
हो.
आणि त्याच आता आज आपल्या इकडं, आता आम्ही राजस्थानमध्ये खरेदी करतो ना, तिथं इतकं भयानक आहे तुम्हाला सांगतो, गोरक्षा बाबतीत इतकं कट्टर काम चालतं. आणि जाती जाती बाबतीत सुद्धा त्या त्या राजस्थान सारखं आहे. हाय थोडा एरिया माग असलेला एरिया आहे, काही असं शिक्षण जास्त नाही, पण अं, शब्दाला पक्के एक नंबर माणसं आहेत त्या साईडचे. म्हणजे असं नाही म्हणत दळणामध्ये चार खडे खराब ख- खडे असते, त्यात बारीक गहू पण असते गावामध्ये, तसं नाही, पण काही जे जे खानदानी भेटते ते ओरिजिनल खानदानी भेटते त्या साईडला लोक.
हम्म.
त्यामुळं आता यामध्ये म्हणजे असं आपलं सांगायचं तात्पर्य असं का म्हणजे आपली जी शेती आहे ती एक नंबर शेती आहे, हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं. आपल्या इकडे जे तरुण आहेत, तरुणांनी मी म्हणत नाही माझ्याकडूनच गाई घ्या, पुढं देशी गाय दोन गाई आपल्या दारात पाळा. न- आता तुमचं नेमकं चालतं कसं काम ते एक थोडी माहिती देता का आम्हाला?
आम्ही सकाळी साडेआठ ते संध्याकाळी सहा शेतातच असतो. तर आम्ही आठवड्यातल्या तीन दिवस आम्ही भाजीपाला तोडणी करतो, बाकी दिवस बाहेर करतो. आणि अंड्यांचं आणि भाज्यांचं आणि सगळी विक्री आमच्या दुकानातून होते. आणि जे सकाळी पेपर टाकणारे लोक असतात तर ते संध्याकाळी आमच्या भाजीचं घरपोच डिलिव्हरी, अंड्याची घरपोच डिलिव्हरी आणि दुधाची घरपोच डिलिव्हरी देण्याचं काम करतात. तर त्यामुळे हा, जे पेपर टाक
म्हणजे पेपर टाकणार म्हणजे त्या माणसांना पण तुमच्याकडून रोजगार उपलब्ध होतो.
एक एक रोजगार उपलब्ध होऊ शकतो. आणि आमच्या दुकाना दुकानं पण आहेत, तसे आमचे काही लोक इतर दुकानं पण आहेत जी आमच्याकडून माल घेऊन त्यांच्याकडे ठेवतात, मग त्यांनाही त्याचं कमिशन मिळतं.
हा हा
मध्ये आम्ही अशा योजना केल्या होत्या की काही अनाथाश्रमातले जी मुलं आहेत जी अठरा वर्षाच्या नंतर अनाथाश्रमात राहू शकत नाहीत, मग अशा मुलांना काम मिळावं म्हणून आम्ही असं करत होतो की त्या मुलाला आम्ही भाजी फुकट द्यायचो.
हा
फुकट द्यायचो म्हणजे काय की हजार रुपयाची दोन हजार रुपयाची भाजी त्याला द्यायची, त्याने त्याने ती विकायची दिवसभर आणि उरलेली परत आणून द्यायची, हा, आणि त्यातला नफा काढून आम्हाला देऊन टाकायचा.
हा आणि आणि त्याचा नफा काढून घ्यायचा.
असं आम्ही योजना करत होतो. अशा बऱ्याच योजना आम्ही करतो ज्यांनी कोणाला कोणाला रोजगार मिळावा मिळावा आणि आमची भाजी आणि अंडी आणि दूधही विकलं जावं. त्यामुळे दोन्हीचा दोन्हीचा फायदा झाला पाहिजे.
आता तुमचं असं माइंड असं म्हणजे अमेरिका म्हणल्याच्या नंतर आपल्यापेक्षा दहा पाच वर्ष पाच पन्नास वर्ष तर पुढं असेल तिथला माइंड असल्यामुळे इथं आपल्या इथं तुमच्या माइंडनुसार शेती करायची म्हणल्याच्या नंतर एकदमच टॉपची शेती झाली असणार आहे तुमची. तर आम्ही पण एकदा आता आई वडील ते पंढरपूरला गेलेले आहेत, ते आल्याच्या नंतर तुमच्या फार्मला अवश्य एकदा भेट देऊ आम्ही सकाळी येऊन आहे ना.
नक्की, शंभर टक्के या, नक्की.
मला पण आता हे काय होतं व्यापारामध्ये असं आहे, मी जरी आज व्यापार करीत असलो दहा गाई आणतो एका गाडीमध्ये, दहा गाई आणतो, दहा गाई मागं दोन गाई खराब निघतात. काय होतं जरी दोन गाई खराब आणल्या त्या मी मस्त बोलून देतो तुम्हाला आज या गाई अशा अशा आहेत, तसा प्रॉब्लेम आहे, पण ते एक नुकसानच असतं, पुढे शेतकऱ्याचं नुकसान असतं, माझं नुकसान असतं, देणाऱ्याचं देणाऱ्याचं काही नुकसान नसतं, ते ट्रान्सपोर्ट मध्ये याच्यात ते म्हणजे एक नैसर्गिकच असतं.
तर हे काम मी थोडं थोडं करून बंद करणार आहे म्हणजे आता. आणि माझं पण असं आहे एक मॉडेल तयार करायचंय मला, देशीमध्ये उतरायचंय. पण आता कसं थोडा अभ्यास करून हे करून आजपर्यंत माझं मी एकोणीस वयापासून वयामध्ये चालू केलं होतं हे काम देशी गाईचं.
हम्म.
आजपर्यंत मी कुठेही लॉस नाही खाल्लेला माणूस, एकही गोष्टीत लॉस नाही खाल्लेला आजपर्यंत.
नाही, तुम्ही खूप छान काम करताय. ऍक्च्युली तिथल्या गायी महाराष्ट्रामध्ये
त्यामुळं
नाही, ते उपलब्ध करून देणं हेच खूप मोठी गोष्ट.
अवेलेबल करून देणं, उपलब्ध करून देणं हेच मोठी गोष्ट.
नाही आता ह्याच्यात कसं आहे, त्यात सुरुवात आता जजमेंट बसत गेली.
हा.
जाऊ द्या, आपल्या हाताने एक देशी गोवंश प्रत्येकाच्या दारोदारी जातोय. तुम्ही एक गाई आणायला तर जाऊ शकत नाही तिथं.
हा.
बरोबर आहे.
त्यामुळं मी तर मला जा तेवढी आहे तेवढी अक्कल देवाने दिलेली.
नाही, महाराष्ट्रातल्या लोकांसाठी खूप चांगली सोय आहे.
नाही, आणि तिकडे जाऊन ज्या लोकांनी फटके खाल्लेत तसं तुम्ही पण खाल्ले, ते सगळं न करता तुम्हाला इथे हे मिळतं, हे महत्वाचं.
अहो मी तुम्हाला मी मी तर हे सांगतो, ज्याला गाई घ्यायच्या ना तिने फक्त राजस्थान, पंजाब, हरियाणा इकडे एकदा व्हिजिट करावी, त्यानंतरच फॉर्म चालू करावा.
अभ्यास हा.
हा.
तिथून गाई घेऊन नाही यावी, गाई येत नाही तिथली गाय, आमच्याच येत नाही, तुमच्या तर लांबच राहिला. आमचं एवढं रोजचं कॉन्टॅक्ट आम्ही रोज त्याच्यात येत, आमच्याच येत नाही. तुम्ही एकदा तिथले गोठे पाहिले पाहिजे. ते ज्यावेळेस म्हणजे सकाळची बा पोळी करतेत ना, ती पहिली गाईच्या नावाने करते, तितकं जीव लावते गाईंना.
हम्म.
हम्म.
त्यामुळे तिथं एकदा आपण व्हिजिट करून त्यानंतर तिथं डेअरी फार्म चालू केलं. मी गेल्या चार पाच वर्षात म्हणजे कंटिन्यू पण दोन तीन महिने मिळता माझी चक्कर राहते तिकडं. तर एवढं प्रेमळ भाषा आणि इतकं म्हणजे त्यांचं एवढं हे संस्कृ संस्कृतीला जपून मानल्याच्या नंतर राजस्थानचा एक नंबर नंबर येतो.
हम्म.
हम्म.
संस्कृतीला खरंच धरून लोक आहेत.
अच्छा.
गाई बाबतीत, याच्या बाबतीत, सगळ्याच बाबतीत. शेती नाही एवढी माग, शेती मागास आहे, त्यांच्या शिक्षणापायी मागास आहेत, पण बाकीच्या धर्माबाबतीत धर्मकार्य एक नंबर कार्य चालतं.
एक नंबर करेल नक्की. आम्हाला पण हे पाहायला आवडेल. तुमच्या बरोबर मार्गदर्शनाने तुमच्या मागे मागे येऊ आम्ही.
चालेल, तुमच्यासारखंच युनिट मी माझं पुढल्या वर्षीला मी तयार करून राहिलो इथंच.
<laughs>
माझं थोडं थोडं करून हे गाईचं काम काय होतंय, पहिले जे सुरुवातीला चालू केलं होतं आम्ही काम, ते माणसं पण विश्वासू होते तिथं, आता माणसं पण विश्वासू राहिले नाहीत.
हम्म. फसवणूक व्हायली.
त्यामुळे थोडं थोडं काम ते पण कमी करून माझं असंच आहे ऑर्गॅनिक. आता माझ्याकडे सध्याच कमीत कमी दहा बारा प्रकारचे झा फळझाड आहेत.
हा.
शेती मला इथं सहा एकर, जिवंत पाणी, पाणी सुद्धा म्हणजे मला बारा महिने पाणी आमचं ऊस, आज ऊसासारखे पीक आहेत माझ्यावर, बारा महिने पीक चालणारे पीक आहेत.
पाणी भरपूर आहे बारा महिने. हा. हो,
तर मग हे थोडे हिसा कमी करून त्यानंतर मी ह्याच्या
नक्कीच. आम्ही आमच्या सगळ्या औषधं वगैरेचे जे प्रक्रिया आहे ना, ते सगळ्यांना फुकटच सांगतो आम्ही.
तुम्ही एक फुकट फुकट सांगण्यापेक्षा ना तुम्ही एक तिथं प्रशिक्षण केंद्र चालू करा.
आम्ही सगळं घरी बनवतो. आणि
अहो साहेब, आज तुम्ही युट्यूब सारख्या ह्याच्यात काही लोक असे आहेत का चॅनलवाल्याला हे दर दहा हजार रुपये आणि माझी जाहिरात कर, आणि त्याच्यावर खोटे नाटे आश्वासनं देऊन आम्हाला याचे पुरस्कार भेटले, हे करून स्टंटबाजी करून शेतीचे फॉर्म्युले विकतात, म्हणजे हे देतात, तर ते सक्सेस होत नाहीत. पण जे आपण जरा आपल्या पद्धतीने आपण खरंच डेमो तयार केलाय ना, तो डेमो तुम्ही एक रुपये दोन रुपये त्याचे घ्या ना तुम्ही, अवश्य घ्या. म्हणजे तयार केला जे लोकांना सांगा, प्रशिक्षण केंद्र एक चालू करा तुम्ही तिथं. माझं तर असं असं म्हणणं आहे, कारण की दहा शेतकऱ्यामधले दो, दोन जरी शेतकरी तयार झाले तर दोन कुटुंब तुमच्या जीवावर चालतील त्या माणसाचं.
बघू, प्रशिक्षण आम्ही आत्ता तरी निःशुल्क देतोय आणि पुढे जाऊन केंद्र करायचं म्हटलं तर प्रयत्न करू, नक्की करू.
हम्म.
<laughs>
चालतंय शेतकरी मित्रांनो, जर आमचा हा व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
धन्यवाद.
आणि साहेबांचा फार्म आहे आपला संभाजीनगरमध्ये, जर कोणाला त्यांचा मी त्यांचा पण कॉन्टॅक्ट नंबर खाली टाकणारच आहे, तर त्यांना अवश्य एकदा कॉल करून त्यांच्या फार्मला एकदा व्हिजिट करा. तर धन्यवाद.